आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात 2 महिन्यांहून अधिक काळापासून लंपीचा प्रादुर्भाव प्रचंड प्रमाणात वाढलाय. जनावरांचं लसीकरण, त्यांची काळजी आणि उपचार या त्रिसूत्रीमधून लंपी बरा होतो. परंतु यावर्षी लंपीची साथ कमी होण्याची चिन्ह काही दिसत नाहीयेत. लंपीचा प्रसार न थांबण्याची नक्की कारणं काय असू शकतात हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. लंपी हा विषाणूमुळे होणारा आजार आहे. या विषाणूचा प्रसार प्रामुख्याने डास, माशा आणि गोचिड यांच्यामार्फत होतो. मात्र या व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या गोष्टी लंपीवर प्रभाव करतात ते पाहूयात. राज्यात सध्या सातत्याने पाऊस सुरू आहे. यावर्षी मे महिन्यापासून सलग पाऊस चालू आहे. या पावसामुळे डबके तयार होतात किंवा गोठ्याच्या आसपास पाणी साचून राहतं. अशा ठिकाणी माशा, डास यांची संख्या झपाट्याने वाढते आणि त्यांच्यामार्फत लंपीच्या विषाणूचा प्रसार होतोय. सातत्याने चालणारा पाऊस किंवा अतिवृष्टी यामुळे जनावरं पावसात भिजतात. सारखं पावसात भिजल्यामुळे जनावरांची प्रतिकार क्षमता कमी होते. त्यामुळे लसीकरण होऊन सुद्धा जनावरं रोगाशी ताकदीनं सामना करू शकत नाही. तसंच शेतातील महत्त्वाची कामं चालू नसल्यानं बैल थकलेले असतात, त्यामुळे त्यांना प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी गरजेपुरता आराम मिळत नाही. भारतीय कृषी संशोधन संस्थांच्या अहवालानुसार 2022 नंतर लंपीच्या विषाणूमध्ये अनेक वेळा म्युटेशन म्हणजेच बदल झालाय. हा विषाणू सतत बदलांच्या प्रक्रियेतून जात असतो, त्यामुळे त्यावर आळा घालणं मुश्किल होतं. सध्या जनावरांना गोटपॉक्सचं लसीकरण केलं जातं, जे कांजण्यांसारख्या सर्व आजारांवर उपयुक्त असतं. तसंच यावेळेस लंपीची लागण ही प्रामुख्याने भारतीय वंशांच्या किंवा शुद्ध जातींच्या जनावरांवर जास्त होतीये. मागील वेळी ती संकरित गायांवर होती. मूळ वंशांच्या गायींची मुळातच रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते, त्यामुळे रोगाची लागण झाली तरी रोग बरा होतोय. यासोबतच राज्यातील काही भागांमध्ये जनावरांच्या बाजारांवर निर्बंध नसल्याने अजूनही विविध ठिकाणाहून जनावर एकत्र येतात. यामुळे लंपीचा प्रसार झपाट्याने वाढतोय. मागील साथीमध्ये जनावरांच्या बाजारांवर लवकर बंदी घातल्याने लंपीवर अडथळा निर्माण झाला होता. याशिवाय लंपी रोगाबद्दल काही महत्त्वाच्या बाबींवरही एकदा नजर टाकूयात. यंदा लंपी रोगाच्या साथीमध्ये रोगाचा प्रादुर्भाव संकरित गायींऐवजी मूळ भारतीय वंशाच्या गायींमध्ये जास्त दिसतोय. यामध्ये खिल्लार, लाल खंदार, महाराजा अशा जातींचा समावेश होतोय. या गायींची प्रतिकार क्षमता चांगली असल्याने रोगाचा प्रादुर्भाव जास्त असला तरी योग्य काळजी आणि उपायांमधून जनावरं बरं होण्याचं प्रमाणही चांगलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून न जाण्याचं आवाहन पशुधन विकास अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. लंपी आजार 20% उपचार आणि 80% काळजी आणि उपाययोजनांमुळे बरा होतो. यंदा शेतकरी सुद्धा जनावरांची योग्य प्रकारे देखभाल करत असल्याने लंपी लवकर बरा होतोय. इतर जनावरांमध्ये लंपी विरुद्ध प्रतिकार क्षमता तयार होत असते, पण नवीन जन्मलेल्या वासरांना लवकरात लवकर लंपीचं लसीकरण करणं आवश्यक आहे. राज्यात सतत पाऊस असल्यामुळे लंपीवर नियंत्रण मिळवण्यात अडचणी येत आहेत, पण पावसाळा गेल्यावर लंपीवर आळा बसू शकतो. तोपर्यंत शेतकरी योग्य काळजी आणि उपाययोजना करून लंपीला रोखू शकतात. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.